नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवळपास एकोणतीस कायदे बदलून मी काय सांगतोय पुनश्च एकदा नीट लक्षात घ्या. आपण बघितलं असेल की आपल्या अयोध्येमध्ये एक धर्मध्वजा सुद्धा आज उभारली गेलेली आहे. मात्र केंद्र सरकारने जवळपास एकोणतीस कायदे बदलून, मी पुनश्च एकदा सांगतोय, तुमच्या जीवनावरती याचा काही इम्पॅक्ट होईल का, काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे काही इम्पॅक्ट आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. फक्त एक चांगलीच बाजू मांडणार आहे असंही नाहीये. तर एकोणतीस कायदे रिपील करून सरकारने फक्त चारच कायदे आणलेले आहे का जे तुमच्या आपल्या खाजगी क्षेत्रातील लोकांच्या जीवनावरती सुद्धा काही विशिष्ट स्वरूपात ग्रॅज्युएटीच्या संदर्भात केंद्र सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे त्याचाही पण आपण एक संमिश्र डिस्कशन करणार आहोत. लवकरात लवकर जोडले जा आणि या महत्त्वपूर्ण न्यूजची आपण माहिती आपण नक्की घेऊया आणि आपलं डिस्कशन हे शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचेल याच्यासाठी सुद्धा आपण तयार राहूया. आलं लक्षात? चला पटापट पटापट जोडले जाऊया. तर आता आपण बघूया विद्यार्थ्यांनो की केंद्र सरकारने जे जुने एकोणतीस कायदे, विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, एकोणतीस जुने जे काही कायदे विद्यार्थ्यांनो, एकोणतीस जुने आणि गुंतागुंतीचे कायदे रद्द करून जे काही नवीन आता चार कायदे आणलेले त्या चार कायद्यांचा इम्पॅक्ट कसा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. ज्याच्यामध्ये चार कायदे बघा, code on wages, industrial relation code, त्यानंतर तुमचं सोशल सिक्युरिटी कोड आणि तुमचा चौथा जो काही कायदा आहे विद्यार्थ्यांनो ऑक्युपेशनल सेफ्टी आणि हेल्थ कोड. आता याच्या या कायद्यांबद्दल जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो तर एक संमिश्र अशी प्रतिक्रिया मार्केटमधून येते. मी बऱ्याच न्यूजचे म्हणजे हिंदुस्तान टाइम्स असेल, आपल्या महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकसत्ता असेल किंवा हिंदू यांचे जे काही रिव्ह्यू बघितले या कायद्यावरचे, तर याच्यामध्ये अजूनही काही लूप होल्स आहे अशी पण चर्चा येते. तर त्या लूप होल्स बद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर वेजेस म्हटलं तर पगाराची संदर्भात येते, औद्योगिक गोष्टी काय काय बदल केलेले केंद्र सरकारने त्याची पण एक शहानिशा आपण करणार आहोत. कारण की ह्या चार कायद्यांमध्ये अजूनही कुठेतरी I T सेक्टरमधून अशी ओरड आलेली आहे का मोठे मोठे जे काही ले ऑफ होतात तर त्याच्या संदर्भात सुद्धा केंद्र सरकारने अजून कमी पडलेलं आहे, किंवा लेबर लॉ जे आहे किंवा लेबर लेबर कोड जे असतात, कुठल्याही प्रकारच्या लेबर कोड्सचे जे काही आपण म्हणतो तिथून जे काही फीडबॅक घ्यायला पाहिजे होते, सर्वे करायला पाहिजे होते, सर्वेक्षणामध्ये केंद्र सरकार कमी पडलेले आहे असा एकंदरीत सूर आपल्या काही महत्वाच्या औद्योगिक ज्या काही संस्था आहे किंवा त्यांच्या ज्या काही कंपन्या आहे त्याच्यामधून आलेला आहे. त्यातल्या त्यात ज्या गिग इकॉनॉमीचा आपण उल्लेख केलेला आहे त्याचाही पण आपण उल्लेख बघणार आहोत. मात्र आपण नावं आणि त्याचा एक एकंदरीत गुड इम्पॅक्ट काय झालेला आहे ते आधी डिस्कस करूया आणि त्याचा बॅड इम्पॅक्ट काय ते पण आपण बघूया. Code of wages, industrial relation code, social security code, occupational safety आणि हेल्थ कोड. आता याच्यामध्ये बघा नव्या नियमांमुळे काय काय होणार आहे ते मुद्दे तुम्हाला लक्षात आले पाहिजे विद्यार्थ्यांनो. ओव्हरटाईमसाठी जास्त मोबदल्याची तरतूद करण्यात आलेली आहे. जर याच्या आधी जर समजा जुन्या कायद्यांमुळे ओव्हरटाईमचा जो काही उल्लेख केलेला होता, ओव्हरटाईम जर हवा तसा भेटत हवा तसा जर भेटत नसेल तर कायद्याची तरतूद नसल्यामुळे अपील करता येत नव्हतं लेबर कोर्टमुळे. मात्र इथून पुढे आता ओव्हरटाईमसाठी जास्त मोबदल्याची तरतूद आहे, त्यानुसार आपल्याला लेबर कोर्टामध्ये तसं दावा दाखल करता येऊ शकतो. पगाराची स्पष्ट आणि पारदर्शक व्याख्या केलेली आहे. फ्रीलान्सिंग असेल, तुमचं काही महत्वाचे कामं असतील समजा गिग इकॉनॉमी आणि प्लॅटफॉर्म वर्क्स, फ्रीलान्सिंग ज्याला म्हणतो विद्यार्थ्यांनो, झोमॅटो, स्विगी, ओला, उबेर, फ्रीलान्सिंगसाठी आता थोडीशी काही प्रमाणात काही प्रमाणात सोशल सिक्युरिटी आल्याची भावना या कोडच्या माध्यमातून दिली जाते. तर त्या तीन नंबरचा जो काही नाव आपण बघितलं सोशल सिक्युरिटी कोड. बऱ्याच वेळा एखादी गोष्ट बिनसली किंवा बिघडली तर कामावरून कमी करण्याची जी काही तरतूद होती, जो काही लेबर इम्पॅक्ट मोठ्या प्रमाणावर होत होता, त्या कंपनीशी जर तो आठ दहा वर्षापासून जोडला गेला असेल आणि जर त्याला कामावरून कमी केलं जात होतं तर मात्र गिग या प्लॅटफॉर्मला थोडीशी काही प्रमाणात सोशल सिक्युरिटी आणली जाते, ते आपण चर्चा करूया. महिलांना रात्रीच्या शिफ्टची संधी याच्यामध्ये तरतूद केलेली आहे, मात्र महिलांची सुरक्षा सुद्धा महत्वाची उल्लेख केलेली आहे. चाळीस वर्षावरील कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणीवरती इथून पुढे भर दिला जाणार आहे. आलं लक्षात? कंपन्यांसाठी कमी पेपरवर्क आणि अधिक पारदर्शक नियम याच्यामध्ये बसवण्यात आलेले आहे. आणि मायग्रेटेड मीडिया आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातील जे काही कामगारांना विशिष्ट संरक्षण देण्यात आलेलं आहे. तर आपण चर्चा करूया. बघा तुम्हाला इथं दिसतंय वेतन संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता, औद्योगिक संबंध संहिता आणि व्यवसाय सुरक्षा आणि कार्य जे काही ओ एस एच म्हटलं जातं, ते हे चार जे काही नियम कोड आणले गेलेले विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये टार्गेट असं आहे का व्यवस्थित नियम आणि पालन सोपं करणं आणि कामगारांसाठी वेतन आणि जेंडर इक्वॅलिटी जे आहे ते इथून आणण्याचा प्रयत्न केला जातोय सोशल सिक्युरिटीच्या माध्यमातून. बघा चार वेतनविषयक कायदे एकत्रित केले गेलेले, जुने एकोणतीस वेज ऍक्ट काय केले गेलेले, एकत्रित केले गेलेले, ज्याच्यामध्ये आता स्पेशल व्याख्या वेगवेगळ्या उद्योगातील, वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या लोकांसाठी आता राष्ट्रीय किमान वेतन सर्व राज्यांनी पाळावं या संदर्भात याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि स्पेशली त्याच्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे, बेसिक पे असेल, तुमचा महागाई भत्ता असेल, रिटेन्शन भत्ता असेल, तर याच्यामध्ये सुरक्षा निश्चित करावी. आणि ग्रॅज्युएटीच्या संदर्भात तुम्ही ऐकलं असेल, ग्रॅज्युटी ही पहिले पाच वर्षानंतर दिली जात होती. आता ग्रॅज्युटी काय आहे ते नीट लक्षात घ्या. पाच वर्ष म्हणजे एक स्पेसिफिक अमाऊंट असते विद्यार्थ्यांनो. दरवर्षी आपली जसं पी एफ मध्ये अमाऊंट जमा होत असते, तर आपल्या पगारातील एक स्पेसिफिक अमाऊंट प्रत्येक कंपनी काय करत असते, बाजूला टाकत असते. तर पाच वर्षापर्यंत ती पैसे जमा होत असतात आणि पाच वर्षानंतर जर कंपनी आपण स्विच केली तर लाख दोन लाख रुपये, दोन अडीच लाख रुपये ते जमा होत असतात. तर ते पैसे त्या कंपनीला ॲज अ सोशल सिक्युरिटी म्हणून त्या कर्मचाऱ्याला द्यावा लागेल. तर आता यामध्ये जो काही ग्रॅज्युएटीचा पिरियड आहे पाच वर्षावरून तो आता एक वर्षापर्यंत किंवा दोन वर्षापर्यंत, अजून काही गोष्टी त्यातल्या स्पष्ट झालेल्या नाहीये. मात्र ग्रॅज्युएटीचा टाइम पिरियड कमी झालेला आहे, ही मात्र या या कायद्यांची आता आपल्याला स्पष्टता याच्यामध्ये पाहायला मिळते. मात्र आता याच्यामध्ये असं आहे का I T क्षेत्रातून पुण्यात असेल, हैदराबाद असेल, बेंगलोर असतील, येथील जे काही कंपन्यांचे I T कंपन्या ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ले ऑफ होत होता, तर एखाद्या कंपनीचं समजा एखादा व्यक्ती आहे तो एकोणतीसाव्या वर्षी स्विच कंपनी स्विच करून जर त्या कंपनीसोबत आठ वर्षापासून काम करतोय आणि त्या कंपनीचं काही नुकसान झालं असेल, मग मात्र त्या नऊ दहा वर्षात त्या कंपनीने मोठं प्रॉफिट कमवलेलं असेल आणि त्या एम्प्लॉईची जर सिक्युरिटी इफिशियन्सी काही प्रमाणात कमी झाली असेल तर कुठल्याही प्रकारचा विचार न करता ती प्रॉफिट गेन कंपनी त्या कर्मचाऱ्याला कामावरून कमी करत होती. मात्र याच्यात अजूनही तितकं हवं तसं याच्यामध्ये ती तरतूद या कायद्यांमध्ये आपल्याला दिसत नाहीये. म्हणजे लेबर कोडचं जे काही केसेस आहे त्या केसेसवरून एक प्रकारे कॉर्पोरेट कॉर्पोरेट कल्चर एस्टॅब्लिश करण्याचं कुठेतरी हे कायदे कमी पडत आहे, याबद्दल सुद्धा एक असा विषय आहे. आता वर्क आवर बद्दल जर आपण विषय झाला विद्यार्थ्यांनो, आठ ते बारा तासाचा जो काही काम आहे तो तो फिक्स असणार आहे. आठवड्यात अठ्ठेचाळीस तासापेक्षा काम जास्त नकोय, याच्यामध्ये स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे. वेतन दैनिक शिफ्ट संपेपर्यंत, रविवारी सुट्टी असावी आणि जर आपण बघितलं पंधरा दिवसातून दोनदा तरी त्यांना किमान सुट्टी असावी. मासिक पुढील महिन्याच्या सात दिवसात राजीनामा दिवा झाल्यानंतर किंवा दोन दिवसात म्हणजे वेतन पावत्या इलेक्ट्रॉनिक प्रिंट देणं गरजेचं आहे. आपण जे काही सॅलरी स्लिप आहे ती क्लेम करता येते, काही गोष्टींना प्रूफ असते, बरं. आता सुट्ट्यांच्या संदर्भात ज्या काही गोष्टी अजून तितक्या हव्या तशा परिपूर्ण आणि I T क्षेत्रामधून अशी पण गडबड याच्या एक तक्रारीचा सूर असा आहे का जो काही नोटीस पिरियड आहे तो तीन महिन्याचा तो कॉर्पोरेट कंपन्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनेच अजून ठेवण्यात आलेला आहे, अशी ओरड याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जर बघितलं, निश्चित कालावधी संपेपर्यंत एक वर्षानंतरच ग्रॅज्युटी लवकर दिली जावी, बरोबर. आणि ई पी एफ ओ सारख्या सर्व संस्थांमध्ये वीस किंवा अधिक कर्मचारी असलेल्या विस्तारासाठी लागू आहे. पहिले हा जो काही भाग होता हा शंभर याची क्रायटेरिया होता, पण तो आता मात्र वीस वरती आणलेला आहे. आणि ई एस I C सारख्या ज्या काही संस्था आहे ज्या एम्प्लॉई सिक्युरिटी याच्या इन्शुरन्स प्रोव्हाइड करत असतात, या व्यापारिक क्षेत्रासाठी आता अनिवार्य आहे आणि धोकादायक कामांसाठी एका व्यक्तीसाठी तो लागू राहणार आहे. म्हणजे तो बॅचलर जरी असला तरी त्याला ई एस I सीची फॅसिलिटी दिली जात होती. आता ई एस I C नीट लक्षात घ्या, employee employee security insurance company ही तर ती त्या कंपनीला एक लाखापर्यंत इन्शुरन्स प्रदान करत असते. पण ते फॅमिलीला होतं, आता एक बॅचलर व्यक्तीला सुद्धा ती लागू असणार आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं इंडस्ट्रियल रिलेशन कोड बघितले, तीन औद्योगिक कायदे एकत्रित आलेले आहे. सर्व मॅन्युअल, अनस्किल, तांत्रिक आणि क्लर्क. आता या सुपरवायझर जे काही काम करणारे होते त्यांना एका कॅटेगरीमध्ये डिफाईन करण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांना इथं. कशामध्ये? इंडस्ट्रियल रिलेशन कोड. कारण की पहिले काय होतं, तांत्रिक फ्लोअरवरती काम करणारे वेगळे, त्यांना वेगळ्या प्रकारचं स्केल किंवा त्यांना वेगळ्या प्रकारच्या सिक्युरिटी दिल्या जात होत्या मेडिक्लेमच्या. आणि जे काही कंत्राटी कामगार आहे, ऑन रोल पे नाही आहे, त्यांना कुठल्या प्रकारच्या सिक्युरिटी, तात्काळ एखादी घटना घडली तीन दिवसात त्याला टर्मिनेट केलं जात होतं. मात्र त्यांना एका पठडीवरती, म्हणजे तुम्ही तांत्रिक असेल किंवा अतांत्रिक असेल, त्यांना एका एका लाईनमध्ये स्ट्रीमलाईन करण्याचं काम आता इंडस्ट्रियल रिलेशन कोडने केलं जात आहे. पुढची जर गोष्ट बघितली, पन्नास किंवा अधिक कर्मचारी असलेल्या ठेकेदारांवर सुद्धा आता इथून पुढं वेगवेगळे गोष्टींच्या अटी लादण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा, महिला रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करू शकतात, ज्याच्यामध्ये त्यांच्यावर सहमती आणि सुरक्षितता असणं गरजेचं आहे. इंटरस्टेट मायग्रंट वर्करची व्याख्या विस्तारित करण्यात आलेली आहे. ले ऑफ, रिट्रेचमेंट आणि बंदीसाठी तीनशे कर्मचाऱ्यांपर्यंत पूर्वमंजुरीची आवश्यकता असणं गरजेचं आहे. सर्व कर्मचाऱ्यांचं नियुक्तीपत्र अनिवार्य करण्यात आलेलं आहे. वार्षिक आरोग्य तपासणी मोफत करण्यात आलेल्या पाहिजे कंपनीकडून. मोठ्या फॅक्टऱ्या, बांधकाम किंवा खाणीतील कर्मचारी यांची सुरक्षा समिती स्थापन त्यांनी केली जावी. नीट लक्षात घ्या, म्हणजे कंपल्सरी करण्यात आलेल्या गोष्टी इथं आपल्याला लक्षात येत आहे. त्यानंतर निश्चित कालावधीची जी नियुक्ती आहे, हंगामी गरजेनुसार हायरिंग जे काही केलं जातं, पण त्यामध्ये काही महत्त्वाच्या अटीतटी यांनी सांगितलेले आहे. निगोशिएटिंग युनियन काउन्सिल याच्यात एकांचं कन्सल्टेशन होईल, त्यानुसार दिलेलं आहे, नोटीस पिरियड द्यावा लागेल. आणि या नवीन कामगार कायद्यामुळे काही कामगारांना फायदा होतोय आणि अजूनही डिजिटल मीडिया कारभारामध्ये ज्या काही गोष्टी आहे त्या बदल करणं, त्याच्यानुसार ले ऑफ टाळणं, या सगळ्या गोष्टी इथं संमिश्र स्वरूपामध्ये उल्लेख केलेला आहे. तर एकंदरीत आपण काही गोष्टी बघितल्या तर एक साठ ते सत्तर टक्के काही गोष्टी इन्क्लाइन व्यवस्थित झालेल्या आहे, मात्र पंचवीस तीस चाळीस टक्के ज्या काही गोष्टी आहे अजूनही काही प्रमाणात करेक्ट होणं गरजेचं आहे. कारण की कोणतीही गोष्ट पूर्ण होत नसते, त्या पूर्ण आणाव्या लागतात. आणि निश्चितच याच स्वरूपामध्ये आपल्याला आपण सुद्धा आपण डेली काही गोष्टी जाणून घेत असतो विद्यार्थ्यांनो. तर बघा, तुमच्यासाठी मी काही डेडिकेटेड टेलिग्राम ग्रुप चालू केलेला आहे. तर शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करून निश्चितच अडीअडचण तुमची विचारू शकतात. कॉल करू नका, मला मेसेज करा, कारण की तुमच्यासाठी हक्काचा हा प्लॅटफॉर्म मी सुरू केलेला आहे. G S by Deepak sir हा टेलिग्राम ग्रुप मी तुमच्यासाठी ओपन केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही योग्य माहिती प्राप्त करू शकतात. डेसिमिनेशन ही जी काही प्रोसेस विद्यार्थ्यांनो खूप महत्त्वाची असते, त्या माध्यमातून मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जोडले जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. So stay tuned with me, take care, जय महाराष्ट्र. आपली एक्झामची तयारी मात्र आपण जोरकस करूया. Take care.